नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हळदी कुंकासाठी पाहताच लक्षात राहतील असे उखाणे. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, यमुनेच्या काठी कृष्ण वाजवितो बासरी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. आणली होती तुळस तिला पळी पळी पाणी, आणली होती तुळस तिला पळी पळी पाणी, रावांचं नाव घेते आधी होती बाबांची तहानी, नंतर झाली रावांची राणी. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सायकल चालवते वाकडी तिकडी, सायकल चालवते वाकडी तिकडी, गाडी चालवते वेगाने, रावांचं नाव घेते तुमच्या म्हणण्याप्रमाणे. धूप अगरबत्ती लावून दरवळला सुवास, धूप अगरबत्ती लावून दरवळला सुवास, रावांना भरविला लाडूचा घास. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी, अडकीत जाऊ खिडकीत जाऊ खिडकीत होती बशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा, सकाळी उठून अंगणात रोज टाकते सडा, रावांच्या नावाचा हातात घातला हिरवा चुडा. छान छान रेसिपी करण्याचा मला आहे छंद, छान छान रेसिपी करण्याचा मला आहे छंद, रावांचं नाव घेण्यात मला मिळतो आनंद. गुलाबाचे फूल माझ्या वेणीला, गुलाबाचे फूल माझ्या वेणीला, रावांचं नाव घेते दोन मुलं आहेत आमच्या वेलीला. आकाशात पतंग उडवून केली साजरी संक्रांत, आकाशामध्ये पतंग उडवून केली साजरी संक्रांत, रावांसोबत आहे माझे जिव्हाळ्याचे नाते. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. संक्रांतीच्या दिवशी अंगणात उडवतात पतंग सारे, संक्रांतीच्या दिवशी अंगणात उडवतात पतंग सारे, रावांचे नाव घेते सर्वांनी ऐकून घ्या बरे. साडी घेते फॅशनची पदर घेते साधा, साडी घेते फॅशनची पदर घेते साधा, राव माझे कृष्ण आणि मी त्यांची राधा.
पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, पुरणाच्या पोळीवर सोडली तुपाची धार, रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, सात जन्माची पुण्याई फळाला आली आज, रावांच्या नावाने मिरवते मंगळसूत्राचा साज. लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा, लाल लाल मेहंदी हिरवागार चुडा, रावांसाठी होतो माझा जीव वेडा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
चंद्राचा उदय समुद्राला भरती, चंद्राचा उदय समुद्राला भरती, रावांच्या प्रेमळ शब्दांनी माझे सर्व श्रम हरती. अग्नीच्या साक्षीने चालली मी सप्तपदी, अग्नीच्या साक्षीने चालली मी सप्तपदी, राव माझे सागर आणि मी त्यांची नदी.
महिन्यात असते कधी पुनव कधी अभस, महिन्यात असते कधी पुनव कधी अभस, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते हळदी कुंकासाठी. जडवाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, जडवाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, रावांचे नाव घेण्यासाठी इतके का अडविले. गोकुळासारखे सासर सारे किती हौशी, गोकुळासारखे सासर सारे किती हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते संक्रांती आहे आज. गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, रावांचे नाव घ्यायला हळदी कुंकाच्या दिवशी करते सुरुवात. मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकाचा सर्वात मोठा मान, मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकाचा सर्वात मोठा मान, रावांच्या नावाचे कुंकू लावून वाढते माझ्या सौभाग्याची शान. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवाच्या दिवशी रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, रावांचं नाव घेते आज हळदी कुंकाची वेळ. एका वर्षात महिने असतात बारा, एका वर्षात महिने असतात बारा, रावांच्या नावात सामावलाय आनंद सारा.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांशी लग्न झाले वर्ष झाले सोळा. खणावर खण चौकडा खण, खणावर खण चौकडा खण, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर. गणपतीसाठी मी निवडते दुर्वा, गणपतीसाठी मी निवडते दुर्वा, रावांच्या जीवावर शालू नेसते हिरवा. एक तीळ सात जण खाई, एक तीळ सात जण खाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. गुळाची गोडी तिळाला लागते, गुळाची गोडी तिळाला लागते, रावांसोबत अखंड आयुष्य मागते. संक्रांतीला सुगड्यांची आरास, संक्रांतीला सुगड्यांची आरास, बोर गाजर पावटा खास. हरभरा वांग भुईमूग ऊस, रावांसोबत यावा संसार भरीस. पानाचा विडा त्याला मान मोठा, पानाचा विडा त्याला मान मोठा, रावांच्या संसारात नाही आनंदाला तोटा. देवपूजा करताना शांत असावे चित्त, देवपूजा करताना शांत असावे चित्त, रावांचे नाव घ्यायला मिळाला मला हळदी कुंकाचे निमित्त. घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात छान दिसते माझी आणि रावांची जोडी. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप. पावसाळ्याच्या स्पर्शाने दरवळतो मातीतील सुगंध, पावसाळ्याच्या स्पर्शाने दरवळतो मातीतील सुगंध, रावांसोबत जुळले साता जन्माचे ऋणानुबंध. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाला शोभा. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, रावांचं नाव घेते व वाटते तिळगुळ. संक्रांतीच्या सणाची आगळीवेगळी गोडी, संक्रांतीच्या सणाची आगळीवेगळी गोडी, लाखात एक रावांची आणि माझी जोडी. आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर, रावांसारखे पती मिळायला भाग्य लागते थोर.
हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक, हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक, त्यावर अत्तरदानी शोभे सुबक. सोबतीला आहे तिळगुळाची वडी, सोबतीला आहे तिळगुळाची वडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. शिर्डीचे साई शेगावचे गजानन, शिर्डीचे साई शेगावचे गजानन, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा सण. कार्यात पाठीराखा विघ्नहर्ता श्री गणेश, सर्व कार्यात पाठीराखा विघ्नहर्ता श्री गणेश, राव हेच माझ्या जीवनाचे परमेश. असंख्य तारे नभात पाहावेत निरखून, असंख्य तारे नभात पाहावेत निरखून, रावांसारखी पती वडिलांनी दिले पारखून. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नातील नगरी, मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नातील नगरी, मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. हाताने करावेत काम मुखाने बोलावे राम, हाताने करावेत काम मुखाने बोलावे राम, रावांचे चरण हेच माझे चार धाम. चांगले पुस्तक आहे माणसांचे मित्र, चांगले पुस्तक आहे माणसांचे मित्र, रावांच्या सहवासात रंगवते संसाराचे चित्र. मोगऱ्याचा सुगंध घेताना मी झाले मुग्ध, मोगऱ्याचा सुगंध घेताना मी झाले मुग्ध, रावांचं नाव घ्यायचा मला लागला छंद. माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, रावांच्या प्रेमळ संसारात ओठावर असते हसू. सासू सासऱ्यांनी एक काम केले पुण्याचे, सासू सासऱ्यांनी एक काम केले पुण्याचे, रावांना दान दिले मला जन्माचे. स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी, स्वातंत्र्याच्या होमकुंडात वीरांनी घेतली उडी, रावांच्या नावाने घालते गळ्यात मंगळसूत्राची जोडी.